गाव केंद्र मिळालं, एकेकाला पंचवीस पंचवीस हजार रुपये अनुदान मिळालं आणि फक्त त्याच्या आशीर्वादामुळे जन्माचं स्वार्थिक करून गेले. त्याला फार मोठा आशीर्वाद आहे आमच्या बोरीकडून. मित्रांनो, अनेक काही गोष्टी येतात समाजाच्या संबंधात, समाज एकत्र होत नाही. जे याच्या ही मोठी सुकंत आहे.
अनुसूचित जमाती प्रवर्गातून आरक्षण मिळावं त्यासाठी आजचा हा जिंतूर शहरामध्ये करण्यात आलेला रस्ता रोको, मी बंजारा समाजाचा प्रतिनिधी म्हणून धनगर समाजाला एस टीचं आरक्षण मिळावं यासाठी बंजारा समाजाचा पाठिंबा आपल्या सोबत आहे. हा समाज आपल्या सोबत ताकदीनिशी उभा आहे असं मी या ठिकाणावरती जाहीर करतो. खऱ्या अर्थानं आरक्षण म्हणजे काय हे आपण समजून घेतलं पाहिजे. ज्यावेळेस भारतामध्ये पहिल्या वेळेस आरक्षणाची संकल्पना राबवण्यात आली अवस्थेपासून ज्या समाजाला गावकूस नाही, ज्या समाजाला राहण्यासाठी घर नाही, ज्याच्या डोक्यावरती छत्र नाही, असे समाज या देशामध्ये आहेत, त्यांच्यासाठी आरक्षण देणं महत्वाचं आहे. वर्ष झाली परंतु आजही असे काही समाज आहेत ज्यांच्या डोक्यावरती लिहिलेलं ऊसतोडीचं, दगडफोडीचं, मेंढरं चारण्याचं आणि बैल चारण्याचं जो धंदा आहे तो आजपर्यंत आणखी गेलेला नाही.
म्हणून माझी शासनाकडे विनंती राहील, या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, दोन्ही उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि एकनाथ शिंदे साहेब यांनी या समाजाची मागणी लक्षात घेऊन या समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्यासाठी जी केंद्राकडे शिफारस करायची ती शिफारस आपण तात्काळ करावी.
दिलेला आजपर्यंतच्या आदेशामधला हा एक शेवटचा टप्पा आहे की ज्यामध्ये रस्ता जाम करायचा आणि शासनाला हे निदर्शनास आणून द्यायचं. आपली एकच मागणी आहे. आता वेगवेगळे जण वेगवेगळे जण मुद्दे मांडत जरी असतील तर दोनच मुद्द्याचा प्रश्न आपला आहे. एक, धनगड आणि धनगर एक आहेत. हे देवेंद्र फडणवीस ज्या वेळेस प्रदेशाध्यक्ष होते भाजपचे त्यावेळेस त्यांनी जाहीर केलेलं आहे बरं का, म्हणून हा मुद्दा त्यांच्याशी निगडीत आहे. दुसरा, ज्यामध्ये राज्यपालांच्या
सर्व माझा समाज आपण पाहतो, आपले समाज बांधव आजचा चौदावा दिवस आहे. सन्माननीय दीपक भाऊ बोराडे उपोषणाला बसलेले आहेत, परंतु शासनानं आतापर्यंत त्यांची कुठलीही दखल घेतली नाही. साधी एक त्यांनी कमिटी पाठवली आणि त्या कमिटीचं काही निष्फळ त्या ठिकाणी झालेलं आहे. मला सांगा बांधवांनो, ज्या वेळेस फडणवीस साहेब मुख्यमंत्री झाले होते दोन हजार चौदाला होणार होते, त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की आम्ही तुम्हाला धनगराच्या एस टी आरक्षण देऊ. साहेब, नंतर तुम्ही शंभर बैठका घेतल्या तरी पण कुठल्याही बैठकीमध्ये, कुठल्याही कॅबिनेटमध्ये आमच्या धनगराचं ध सुद्धा तुम्ही काढलं नाही. तुम्हाला सांगतो साहेब, ज्यावेळेस आपण सत्तेमध्ये आलात त्यावेळेस टीस आपण निर्माण केले, टीस निर्माण करण्याची गरज नव्हती. आजही आपण कालच्या मीटिंगमध्ये म्हणालात की यावरती पुन्हा आपल्याला कोर्टामध्ये जावं लागतं, कोर्टामध्ये जाण्याची गरज नाही. आमचा बांधव चौदा दिवस झाला त्या ठिकाणी उपोषणाला बसलेला आहे. दुसऱ्या समाजाचं कोणतं उपोषण असलं की दुसऱ्या दिवशी कमिटी नेमल्या जाते, तिसऱ्या दिवशी मंत्रिमंडळाची टीम त्या ठिकाणी येते, त्यांना रेड कार्पेट टाकल्या जातं आणि फक्त दहा मिनिटामध्ये जी आर निघतो. मग आमचं ध र च ड च ध करायला तुम्हाला काय अडचण आहे? फक्त तुम्ही शासनाने एकच काम करायचंय, फक्त राज्यपालाच्या सहीनिशी केंद्राला एक प्रस्ताव पाठवायचा आहे, सदर ड नसून र आहे. एवढं जर एक चार पानाचं पत्र आपण केंद्राला पाठवलं आणि केंद्राने ते जर मान्य केलं तर आपल्याला कोणी एस टी च्या आरक्षणापासून दूर करणार नाही. मित्रांनो, आमचा समाज आता जागा झाला, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये चक्काजाम करतोय आणि सरकार जर आताही जागा झालं नाही तर दीपक भाऊंनी जर आदेश दिला तर ह्या समाजाचा उद्रेक व्हायला वेळ लागणार नाही. सम-, मी पुन्हा एकदा सन्मान दीपक भाऊंना विनंती करतो की आमच्या गोरगरीब तांड्यावरती, पाड्यावरती, वाड्यावरती राहणारा जो काही समाज आहे यांना आपण कृपया एस टीचं आरक्षण द्यावं. फक्त अंमल हा छत्तीसव्या क्रमांकाला अनुसूचित जमातीमध्ये आहे, फक्त आपल्याला एक पत्र द्यायचंय आणि जर तुम्ही जर पत्रासाठी पुन्हा कमिटी नेमणार असाल, पुन्हा आयोग नेमणार असाल तर ही कुठतरी आमच्या समाजाची धूळफेक.
अरे लोकत, लोकत, आरक्षण आमच्या हक्काचं.
एस टी प्रवर्गात अंमलबजावणी करण्याबाबतचं निवेदन स्वीकारलेलं आहे. माननीय जिल्हाधिकारी महोदयामार्फत शासनाला आजच्या आज तात्काळ पाठवण्यात येईल. आपण सर्वांनी शांततेत विसर्जन करावं असं शासनातर्फे आपणास विनंती आहे.
काय भारतीय राज्यघटनेमध्ये छत्तीसव्या क्रमांकाला धनगर हा एस टीमध्ये आहे असं नमूद केलं आहे, परंतु आतापर्यंत जवळपास भारतीय राज्यघटना लागू होऊन सत्याहत्तर वर्षे झाले, परंतु जे काही सरकार आलं, राज्यकर्ते आले, त्या राज्यकर्त्या समाजानं त्या राज्यकर्त्यांनी आम्हाला आरक्षण दिले नाही. आतापर्यंत आमचा हा लढा चालू आहे आणि आता तीव्र या नंतर तीव्र होईल. दीपक भाऊ बोराडे हे सतरा तारखेला उपोषणाला बसलेले आहेत. आजचा चौदावा पंधरावा दिवस आहे त्यांचा, परंतु कुठल्याही शासनाची एक छोटी टीम आली आणि त्या टीममधूनही काही निष्पन्न झालं नाही. शासनाने एक कमिटी बोलवली, त्या कमिटीनं काही निष्पन्न झालं नाही. याच्यामध्ये जास्त हे करण्याचं कारण नाही. दुसऱ्यांच्या जेव्हा आंदोलन होतं तेव्हा त्यांना दहा मिनिटामध्ये जी आर काढला जातो, परंतु धनगर समाजाचं जे काही आरक्षण आहे ड आणि र चा फरक आहे. फक्त राज्य शासनानं एकच करायला पाहिजे की राज्यपालाच्या सहीनुसार केंद्राला ड ऐवजी र र अनु हे करावे, फक्त एवढाच एक सूचना करावी. हे जर त्यांनी लवकर जर केलं तर आम्हाला कोणीही रोखणार नाही. कारण ज्यावेळेस देवेंद्रजी फडणवीस सत्तेमध्ये आले होते त्यांनी सांगितलं होतं की पहिल्या कॅबिनेटमध्ये आम्ही तुम्हाला आरक्षण देऊ, परंतु जवळपास आज शंभर दोनशे कॅबिनेट झाल्या, परंतु कुठल्याही कॅबिनेटमध्ये त्यांनी धनगर आरक्षणाचा विषय काढला नाही. त्यामुळं आजही ते फक्त आमच्या धनगरांना चॉकलेट देत आहेत. कालही जी काही टीम त्यांच्याकडे गेली होती त्या टीममध्ये सुद्धा त्यांनी सांगितलं की आपण इथून पुढची लढाई कोर्टामध्ये लढू. त्यांनी असंच एकदा डोकं लावलं, टीस निर्माण केली, ती समिती, परंतु त्या समितीतूनही काही निष्पन्न झालं नाही. माझी सरकारला एकच विनंती आहे, आता कुठला आयोग नको, कुठली समिती नको, काही नको, फक्त तुम्ही एक चार पानाचं एक पत्र काढा आणि ते केंद्र शासनाला द्या. केंद्रामध्ये तुमचं सरकार आहे. ज्यावेळेस सन्माननीय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी ज्यावेळेस पंढरपूरला त्यांनी सभा घेतली होती, त्या आमचा जो समाज आहे तांड्यावर पाड्यावर वस्त्यावरती राहणारा समाज आहे, अतिशय अन्याय असा सहज आमच्या समाजानं भोगलेला आहे. मग आता आमची एकच विनंती आहे की तुम्ही आम्हाला लवकरात लवकर आरक्षण द्यावं. आज आम्ही शांततेनं सन्मानानं आंदोलन करतो, परंतु जर आमच्या समाजाचा उद्रेक जर झाला तर याला सर्वस्वी जबाबदार हे शासन आणि सन्माननीय देवेंद्र फडणवीस राहतील. एवढं.
त्या समाजाला त्या ठिकाणी उपयोगात आणायचं, आपली सत्ता प्राप्त करायची आणि त्यानंतर दुर्लक्ष करायचं. मेजॉरिटीमध्ये जास्तीत जास्त समाज हा दोन कोटी समाज धनगर समाज आहे आणि धनगर समाजानं जे जे काही सांगितलं ते ते शासनानं ऐकलं, नमूदपणे ऐकलं, पण आपसापसात भांडणं लावून दिले. आणि मग झालं काय, धनगर समाज भोळा आहे, मग यांना काय केलं, आमचा तर वापर, आमचं जाहीर म्हणणं आहे, की आपण जेवणामध्ये फोडणी करत असताना जसं कढीपत्ता टाकतो आणि कढीपत्ता टाकला की फोडणी चांगली होते आणि फोडणी चांगली झाली की मग भाजी चांगली होते. आणि ज्यावेळेस जेवायचं ज्यावेळेस जेवायची वेळ आली त्यावेळेस आला आधी कढीपत्ता बाजूला काढायचा आणि बाकीचं मग रटावून हाणायचं. पण हे जे कढीपत्ता काढत आजपर्यंत आलेले आहेत, आता असा ठसका होणार आहे धनगर समाजाचा की अंमलबजावणी जर नाही केली तर महाराष्ट्रभर असा ठसका होईल की ज्यामुळं अंमलबजावणी तर करावीच लागेल, परंतु येणारे जे काही प्रश्न निर्माण होणार आहेत त्याला सुद्धा सरकारला सामोरं जावं लागेल. आंदोलन आहे त्याला त्या ठिकाणी पाठिंबा जाहीर करून कसं यश प्राप्त करता येईल यासाठी प्रयत्न करेल.
धन्यवाद देतो. जे जे आंदोलन आता पस्तोर झाले ते ते मीडियाने बराबर आमचे पोहोचविले, सरकारपर्यंत पोहोचविले. सर्वांना माझा धन्यवाद. सगळं सगळ्या माझ्या समाजाच्या वतीने ज्या ज्या ठिकाणी त्या त्या ठिकाणी सर्व सर्व महाराष्ट्रामध्ये आंदोलन झालं. आता फक्त आम्ही बोराडे साहेबांची वाट पाहत आहे आदेशाची. आम्ही जे जे आदेश देते त्याचं पालन करून आम्ही तिथपर्यंत पोहोचू. मी पहिल्या आंदोलनामध्ये बारा हजार.
जिल्ह्यात सगळ्यालाच माहिती आहे, आपला गंगाखेड तालुका आहे. गंगाखेड तालुक्यात हिंदीमध्ये कसं धनगड आणि धनगर एकच आहेत. जर धनगड जर दुसरा कोणी असेल तर महाराष्ट्र सरकारनं आम्हाला दाखवावा कोण धनगड आहे या जातीत या महाराष्ट्रामध्ये. तर ते धनगड कोणी नसून आम्ही फक्त सगळेजण धनगरच आहेत आणि ते एस टी आरक्षणाचा आम्हाला त्याच्यामुळे लाभ झाला पाहिजे. आमची नवीन काही मागणी नाही, आम्ही ऑलरेडी.